पण रामप्रभूने ओळखलं की हिने सीतेचं जरी रूप धारण केलंय पण ही माझी माता सती माता आहे. भगवान प्रभू रामचंद्रजी चरणावरती नतमस्तक होत आहेत आणि सतीला बोलू लागले, आई अहो तुम्ही अशा एकट्या वनामध्ये का फिरताय? माझे पिता भगवान भोले बाबा कुठे आहेत? ज्या वेळेला भगवान प्रभू रामचंद्रांनी ओळखलं सतीला, कारण भगवंतापासून कुठलीही गोष्ट लपत नाही. जसं की तारों के तेजो में चांद छुपे नहीं, सूरज छुपे नहीं बादल छायो, रीड पडे राजपूत छुपे नहीं, दाता छुपे नहीं मांगन आयो, चंचल नारी के नैन छुपे नहीं, प्रीत छुपे नहीं पीठ दिखायो. जसं ताऱ्यांच्या चमचमामध्ये चंद्र कधी लपत नाही, ढगांच्या आड सूर्य कधी लपत नाही, तसं भगवान प्रभू रामचंद्राच्या समोर कुठलाही खोटा प्रकार कधी लपून राहणार नाही. आज प्रभू रामचंद्रांनी ओळखलं सतीला की हिनं जरी सीतेचं रूप धारण केलंय पण ही सती मैया आहे. सतीच्या लक्षात आलं की प्रभूने मला ओळखलं. आता घाबरलेली सती जेव्हा परत भगवान शंकराकडे यायला निघाली, भगवान शंकराच्याही लक्षात आलं की या सतीनं माझ्या आईचं सीतेचं रूप त्या ठिकाणी धारण केलेलं आहे. मनोमन संकल्प केला भोले बाबाने, लक्ष देऊन ऐका. भोले बाबांनी मनात विचार केला की ही माझी पत्नी होती सती, पण हिने आता माझ्या आईचं अर्थात सीतेचं रूप धारण केलंय. आता जर मी याच्यासोबत पत्नीचा संबंध ठेवील तर जगातल्या आई मुलाच्या नात्याला कलंक लागल्यासारखं होईल. मग मनोमन विचार करतायत की आजपर्यंत जी माझी पत्नी होती सती, ती इथून पुढे आता माझी पत्नी नसेल तर ती आता माझी माता असेल, माझी आई असेल. हा संकल्प घेतला महादेवाने. महादेवाने हा संकल्प केल्याबरोबर स्वर्गातून देवतांनी पुष्पवृष्टी केली. धन्य आहात म्हणे भोले बाबा तुम्ही, आजपर्यंत असा संकल्प कुणीच केलेला नाहीये. जेव्हा देवतांनी पुष्पवृष्टी केली तेव्हा सती माता विचारते महादेवाला की स्वामी, असा कुठला संकल्प केला तुम्ही की ज्याच्याने स्वर्गातून तुमच्यावरती पुष्पवृष्टी झाली? त्यावेळेला भगवान भोले बाबा काहीच बोलत नाहीयेत. भोले बाबाला वाटलं इथेच जर सतीला मी सांगेल की मी तुझा त्याग केलेला आहे, तुझ्यासोबत आता पती पत्नीचं आपलं नातं राहिलेलं नाहीये, तर हिला वाईट वाटेल. म्हणून भोले बाबा काहीच बोलत नाहीयेत, मौन धारण करतायत. कैलास पर्वतावरती जेव्हा आले ना, तर डाव्या बाजूला बसलेली सतीचं जे आसन होतं, कारण पत्नीची जागा ही पतीच्या डाव्या बाजूला असावी. जसं की भोले बाबाच्या ही डाव्या बाजूला पार्वतीची मूर्ती आपण पाहतो ना, मालकाच्या डाव्या बाजूला पत्नीचं ठिकाण असतं. ते सतीचं असणारं आसन भोले बाबांनी स्वतःच्या हाताने उचललं आणि ते डाव्या बाजूचं आसन उचलून समोर टाकलं. कारण समोर बसण्याचा अधिकार आईचा असतो आणि डाव्या बाजूला बसण्याचा अधिकार पत्नीचा असतो. जेव्हा भोले बाबानं बाजूचं आसन उचलून समोर टाकलं, हे दृश्य जेव्हा सतीनं पाहिलं, सतीच्या लक्षात आलं, कृतीतून बदल केलेला लक्षात आला. सतीच्या लक्षात आलं की आजपर्यंत जी जागा माझी होती, पत्नी म्हणून जवळ बसण्याची जी जागा होती ना, तो अधिकार माझा आता संपलेला आहे. आता मला समोर बसावं लागणार आहे, भोले बाबाच्या आईच्या रूपामध्ये बसावं लागणार आहे. सती मैया भगवान भोले बाबाच्या समोर बसलेली आहे. भगवान भोले बाबा काहीच बोलत नाहीयेत. कारण का भोले बाबांना आता माहित आहे, जर आता सतीने मला एखादा प्रश्न विचारला आणि तिला जर मी सांगितलं तर एखाद वेळेला आता भांडण वाढण्याची शक्यता आहे. काय आहे? घरामध्ये एखाद वेळेला भांडण होण्याची शक्यता आहे. मग घरामध्ये भांडण न होऊ द्यायचं असेल तर त्या वेळेला मौन धरलेलं कधीही चांगलं. या कथेतून आपल्याला काय शिकायचंय? भोले बाबा शांत बसून भजन मनोमन त्या ठिकाणी चिंतन करत आहेत, काहीच बोलत नाहीत, मौन धारण करतायत. आपल्याला या कथेतला भाव घ्यायचा. काय घ्यायचा? कारण प्रत्येक कथेतून काहीतरी घेऊनच गेलं पाहिजे. कथा कथा रूपाने, शब्द रूपाने तर ऐकायचीच असते, पण ती कथा सांगितली कशासाठी आहे, तिच्या पाठीमागचा भाव काय आहे, हे फार महत्वाचं असतं. मग घरामध्ये भांडण होऊ नये असं जर वाटत असेल ना, तर घरात शांतता ठेवणं फार महत्वाचं आहे. आपण थोड्या वेळासाठी का होईना, ते वातावरण शांत होईपर्यंत का होईना, आपण मौन धारण केलं पाहिजे. पण आपल्याकडून ते होत नाही आपल्याकडून. एखाद्या वेळेला घरामध्ये सासू सुनाचे जरी भांडणं होत असतील, सासू सुनाचे होतात ना, हा होतात. सासू सुनाचे जरी भांडणं होत असतील, पती पत्नीचे जरी भांडण होत असतील ना, तर काय करावं? सोपा उपाय सांगते मी तुम्हाला, की जो उपाय केल्यानंतर तुमच्या घरात भांडणच होणार नाही. सांगू का? हा हा, असं सोपं असेल तर सांग म्हणा, असं काही फायद्याचा असेल तर सांग, नाही का? जर सासू सुनाचे भांडणं होत असतील तर एक पर्याय आहे, एक उपाय आहे. सुनबाईने काय करायचं, किचन मध्ये जायचं आणि 2 ग्लास भरून पाणी आणायचं. साधं आपलं प्यायचं पाणी आणायचं. सासूच्या हातात एक ग्लास द्यायचा, आपण एक ग्लास घ्यायचा. आणि सासूच्याही तोंडात सासूने पाणी भरून घ्यायचं, सुनेनंही तोंडात पाणी भरून घ्यायचं. जेवढं तोंडामध्ये बसल हा, जेवढं तोंडामध्ये पाणी बसल तेवढं तोंडामध्ये पाणी भरून ठेवायचं आणि चांगले 10 मिनिटं ते पाणी गिळायचंही नाही, बाहेर टाकायचंही नाही. बघा बरं भांडण लागन का? करून बघा ना. उदाहरणार्थ आता तुमच्या तोंडामध्ये पाणी भरून ठेवलं, तुम्ही गच्च भरून ठेवलं तोंड पाण्याने, आणि ते पाणी गुळणा बाहेरही टाकायचं नाही आणि आतमध्ये गिळूनही घ्यायचं नाही, तसंच ठेवायचं तोंडात पाणी. दोघींच्याही जर तोंडात पाणी असेल 10 मिनिटापर्यंत, मला सांगा भांडण होईल का हो? का होणार नाही? कारण बोलताच येणार नाही ना, आणि बोललंच नाही तर भांडण होणारच नाही. सोपं आहे की नाही? मग उद्यापासून करणार ना मग? ह्याचा अर्थ भांडणं करताय तुम्ही. <laughs> उपाय करणार याचा अर्थ भांडण. भांडण हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे तो, नाही का? चला, भोले बाबा भांडण होऊ नये म्हणून त्या ठिकाणी समाधीस्थ आहे. अनेक वर्षापर्यंत भोले बाबाची समाधी आहे. एक दिवसाचा प्रसंग, आकाश मार्गाने काही विमान त्या ठिकाणी जाऊ लागले. सतीनं भोले बाबाला विचारलं, म्हणे स्वामी, ही जी आकाश मार्गाने विमानं जातात देवतांची, ही कुठे चाललेत? त्यावेळेला भगवान भोले बाबांनी सांगितलं, सती अगं तुझ्या बापाच्या घरी यज्ञ आहे म्हणे, आणि त्या यज्ञासाठी हे सर्व देवता निघाले. सतीनं विचारलं, स्वामी मग माझ्या बापाच्या घरी यज्ञ, आपल्याला आमंत्रण नाहीये का? भगवान शंकराने सांगितलं, नाही म्हणे सती, आपल्याला आमंत्रण नाहीये. का? तर पाठीमागचं एक छोटंसं कारण त्या ठिकाणी सांगितलं जातंय. शिवजी सांगतायत की सती, ज्या वेळेला ब्रह्मलोकामध्ये दक्षाला प्रजापती पद प्राप्त झालं आणि ब्रह्मलोकामध्ये त्याचा स्वागत समारंभ ठेवला दक्षाचा, मग त्या स्वागत समारंभामध्ये त्या मंडपामध्ये सर्व देवता येऊन बसले. पण ज्या वेळेला दक्ष आला, स्वागत मूर्ती असणारा दक्ष जेव्हा आला मंडपामध्ये, तर सर्व देवता उठून उभे राहिले, त्याला अभिनंदन त्या ठिकाणी करतायत, नमस्कार करतायत. पण त्या सभेमध्ये भगवान शंकरही बसलेले होते, पण भगवान शंकर उठले नाही. शिवजींनी त्याला नमस्कार केला नाही, कारण शिवजी जिथं बसायचे तिथं ध्यानस्थ बसायचे, भजन करत बसायचे. शिवजींनी पाहिलं नाही दक्षा केव्हा आला, आणि नेमकं दक्षाने शंकराला पाहिलं. दक्षाने विचार केला, अरे बाकी सगळे देवता उठून मला नमस्कार करतायत, माझं स्वागत करतायत, या महादेवाला काय हरकत होती? हा काय समजतोय म्हणे स्वतःला, याने माझं स्वागत केलं नाही, मला नमस्कार केला नाही. म्हणून दक्षाला राग आला आणि दक्षाने ठरवलं की इथून पुढे माझ्या घरी जर काही कार्यक्रम असेल ना तर मी भगवान शंकराला आमंत्रण देणार नाही. म्हणून आज यज्ञाचं आयोजन होतं, शिवजीला आमंत्रण नव्हतं. शिवजी पार्वतीला सतीला सांगतायत की सती, तुझ्या बापाच्या घरी कार्यक्रम आहे पण आपल्याला आमंत्रण नाहीये. आता सती विचारू लागली, म्हणे स्वामी मग आमंत्रणाशिवाय जाताच येत नाहीये का?
शिवजी सांगतात, नाही सती, अगं जिथे आपल्याला आमंत्रण नसतं ना तिथे आपण जायचं नाही, कारण आमंत्रण नसताना जर गेलो तर तिथे अपमान होण्याची शक्यता असते. अनेक प्रकाराने समजावून सांगतायत भगवान भोले बाबा. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए.
घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए.
चाहे कितनी प्यारी हो बेटी, उसे घर घर घूमना ना चाहिए. चाहे बेटी कितनी लाडली हो, उसे घर घर घूमना ना चाहिए. चाहे बेटा, चाहे बेटा, चाहे बेटा कितना प्यारा हो, उसे सर पे बिठाना ना चाहिए.
जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए.
चाहे बीबी कितनी प्यारी हो, उसे राज बताना ना चाहिए.
चाहे बीबी कितनी प्यारी हो, उसे राज बताना ना चाहिए. चाहे माता, चाहे माता, चाहे माता कितनी बहन हो, उसे भेद छुपाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. जय हो. मेरा आपकी कृपा से, मेरा आपकी कृपा.